नमस्कार प्रेक्षक, Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. प्रेक्षकांनो, बीड लोकसभा 2024 ही निवडणूक बीड मतदारसंघातील मतदारांची आणि इथल्या नेत्यांची अविस्मरणीय असलेली निवडणूक. बजरंग सोनवणे विरुद्ध pankaja munde अशा प्रकारची ही चुरशीची लढत झाली. कोणालाही वाटलं नव्हतं की बजरंग सोनवणे खासदार होतील आणि संसदेमध्ये जाऊन बसतील. मात्र बजरंग सोनवणे आज खासदार आहेत, ते संसदेमध्ये बसले आहेत. pankaja mundeंचा पराभव त्यांच्या कार्यकर्त्यांच्या, त्यांच्या स्वतः आणि त्यांच्या निकटवर्तीयांच्या फार जिव्हारी लागला. ते आजपर्यंत ते दुःख विसरू शकलेले नाहीत. pankaja mundeंचे निकटवर्ती आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी pankaja mundeंच्या विरोधामध्ये काम केलं किंवा मग ज्यांनी ज्यांनी pankaja mundeंसोबत राहून गद्दारी केली, अशा लोकांबद्दल ते सध्या रोष व्यक्त करतायत. येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये ज्यांनी ज्यांनी pankaja munde यांना सोबत राहून धोका दिला, अशा लोकांना आम्ही आता त्यांची जागा दाखवून देणार आहोत, असं म्हणणारं एक पत्रक निघालं आहे. pankaja munde यांचे कट्टर समर्थक, अत्यंत निकटवर्ती असलेले सर्जेराव तांदळे यांचं हे पत्रक आहे. त्यांनी स्पष्ट शब्दामध्ये सांगितलं की ज्या ज्या लोकांनी pankaja mundeंना सोबत राहून लोकसभेला धोका दिला त्या लोकांना विधानसभेला आम्ही त्यांची जागा दाखवून देणार आहोत. आता सर्जेराव तांदळेंनी पत्रक काढलंय, त्यामध्ये स्पष्ट सांगितलंय की आम्ही त्यांची जागा दाखवून देणार आहोत. त्यांनी जे काही फितुरी केली, त्यांनी जे काही सोबत राहून गद्दारी केली, विरोधकांना मदत केली, त्या सर्व लोकांना आम्ही दाखवून देणार आहोत. त्यांनी पत्रक जरी काढलं असलं तरी त्या पत्रकांमध्ये कुठल्याही नेत्याचं नाव सोबत असलेल्या उल्लेख केलेलं नाही. त्यांनी जरी उल्लेख केलेलं नसलं तरी मला या ठिकाणी घ्यावं लागणार आहे. मग ते सोबत असणारे लोक कोण आहेत, त्यांनी जरी सांगितलं नसलं तरी संशय उपस्थित झालेला आहे की कोण नेमके ते नेते आहेत. मग त्यांच्यासोबत असणारे योगेश क्षीरसागर आहेत का, त्यांच्यासोबत असलेले राजेंद्र मस्के आहेत का, त्यांच्यासोबत असलेले अनिल जगताप आहेत का, त्यांच्यासोबत असलेले कुंडलिक खांडे आहेत का. आता कुंडलिक खांडेंनी तर ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आणि ते आता जेलमध्ये आहेत, ते निवडणूक लढतील की नाही माहीत नाही. मग दुसरीकडे कोण आहेत, अमरसिंह पंडित आहेत का, तिकडं बाळासाहेब आजबे आहेत का, तिकडं सुरेश धस आहेत का, तिकडं प्रकाश सोळंके आहेत का, रमेश आडसर आहेत का, या सगळ्या नेत्यांना विधानसभेला ही जागा दाखवून देणार आहेत का, याबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलेलं आहे. म्हणूनच मी म्हणलं की सर्जेराव तांदळे यांनी कुठल्याही नेत्याचं नाव घेतलं नाही ज्यांनी सोबत राहून गद्दारी केली. आता कुंडलिक खांडेंबद्दल बोलायचं झालं तर कुंडलिक खांडे जेलमध्ये आहेत, निवडणूक लढत केली की नाही माहीत नाही, मात्र पत्रक काल निघालं आहे. मग बाहेर असणारे नक्कीच गद्दार आहेत असं या ठिकाणी म्हणावं लागणार आहे सर्जेराव तांदळेंच्या पत्रावरून. आता सर्जेराव तांदळेंच्या पत्रावरून नेमके कोण गद्दार आहेत, योगेश क्षीरसागर आहेत का, अनिल जगताप आहेत का, राजेंद्र मस्के आहेत का, अमरसिंह पंडित आहेत का, विजयसिंह पंडित आहेत का, बाळासाहेब आजबे आहेत का, सुरेश धस आहेत का, प्रकाश सोळंके आहेत का, रमेश आडसकर आहेत का, यापैकी नेमका धोका pankaja munde यांना कोणी दिला आहे आणि दिला आहे तर तो कसा दिला आहे हे येणाऱ्या काळामध्ये त्यांना स्पष्ट करावं लागेल. ते नेमका विरोध कसं करणार आहेत, यामधले निवडणूक लढणारे जवळजवळ सगळेच लोक आहेत. प्रकाश सोळंके लढणार नाहीत, फक्त त्यांचा पुतण्या लढणार आहे. मात्र प्रकाश सोळंकेंनी जर धोका दिला असेल त्यांच्या पुतण्याला हे विरोध करतील.
तिकडे सुरेश धसांनी दिला असेल तर त्यांनाही विरोध करतील, बाळासाहेब आजबेंनी दिला असेल तर त्यांनाही विरोध करतील, इकडे रमेश आडसकरांनी केला असेल तर त्यांनाही विरोध करतील, तिकडे अमरसिंह पंडितांनी केला असेल तर त्यांनाही विरोध करतील, इथे बीडमध्ये राजेंद्र मस्केंनी केला असेल तर त्यांनाही विरोध करतील, इकडे योगेश क्षीरसागरांनी केला असेल तर त्यांनाही विरोध करतील, अनिल जगतापांनी केला असला तर त्यांनाही विरोध करतील. सगळे जवळजवळ त्यांनी जोपर्यंत नावं घेतली नाही तोपर्यंत सगळेच यांचे विरोधक आहेत असं म्हणायला थोडक्यात काहीही हरकत नाही. नेमके कोण गद्दार आहेत हे येणाऱ्या काळामध्ये कसे उघडे पाडायचे किंवा मग कसे ठरवायचे, कसे त्यांनी सांगायचं, मग ते गुपित कुठल्या कार्यकर्त्यांना सांगणार आहेत का, हे सुद्धा या पत्रामधून स्पष्ट करण्यात आलेलं नाही. मात्र आम्ही गद्दारांना सोडणार नाही आहोत असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्यामुळे pankaja munde यांना नेमका धोका कोणी दिलेला आहे? कुंडलिक खांडे तर जेलमध्ये आहेत, ते एक झाले, मात्र आता ते बाहेर असणारे नेमके कोण त्यांचे धोका देणारे लोक आहेत यांची नावं समोर येणं गरजेचं आहे. म्हणजे काय तर लोकांनाही कळेल की स्पष्ट यांनी यांनी गद्दारी केलेली आहे आणि यांना आता आम्ही विधानसभेला सहकार्य करणार नाही आहोत. कोण नेमके आहेत आणि कशा प्रकारची ही माहिती सगळ्यांना मिळेल, मतदारांना कशापर्यंत हे सगळं पोहोचवलं जाईल हे आता पाहावं लागणार आहे. त्यामुळे नेमकी गद्दारी कुणी केली हे अद्यापही स्पष्ट नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टी कशा आहेत मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.